कसं तुटलं काय माहीत नाही बाई. चाळीशी नंतर कसं आयुष्य जगावं किंवा फक्त तीनच गोष्टी करायच्या. आपल्याला एक भीती असते, मी चेक करायला गेले आणि मला काही नाही आलं तर अज्ञानात चूक. मुलांशी कंपेअर करून चालणार नाही. ते पिझ्झा खाल्ला तर मी पिझ्झा खाल्ला, आपलं आपलं पचणार पण नाही. तर मग एक दोन मैत्रिणी असतील त्यांच्याकडे बोला. अगदीच कोणी नाही, नाही माझ्या मैत्रिणी मला नाही बरोबर, त्यांना माझं आवडत नाही. उर्वरित आयुष्यासाठी काही पुंजी बाजूला काढून ठेवा, मग तुम्हाला मनशांती. काय झालं ना तर पहिलं घेऊन पळणार तुमच्या घरातली माणसं. तुम्ही जितकं लोकांना भाव द्याल ना तेवढीच लोक तुम्हाला घाव देणार.
हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवले टिफिनसाठी फ्लॉवर मटरची भाजी, ते पण फक्त एक चमचा तेल टाकून. मी हे का सांगते माहिती का? आता मी तुमच्यावर ज्या गप्पा मारणार आहे ना त्याच्यात तुम्हाला कळेलच.
तुम्हाला कळलंच असेल आता ही काहीतरी बोलणार आहे. <laughs> आणि काय गंमत झाली माहिती आहे का, आज मला असं बसावं लागतंय कारण हे माझं बघा ना स्टँडच तुटलं. हे कसं व्यवस्थित ठेवलं की मग मला बोलायला यायचं. आता मी रील कसे करणार ते येईपर्यंत. <laughs> काय म्हणजे हा बरा पडत होता, बाहेर फिरायला जाताना सेल्फी वगैरे घ्यायचं म्हटलं तरी छान वाटत होतं. कसं तुटलं काय माहीत नाही बाई, बघूया आता. त्याच्यामुळे मी काय केलं, ते डब्याला चिकटवून ठेवलं आहे मोबाईल आणि बोलते, तर तुम्ही समजून घ्या. आई हे बघ काय झालं. तर आज काय बोलायचं होतं माहिती आहे का, अचानक म्हणजे असं गप्पांमध्ये विषय निघतो ना, बऱ्याच मैत्रिणी वगैरे सगळं आपण जेव्हा कधी बोलतो भेटतो एकमेकांना की बऱ्याच जणांची चाळीशी झाली आता, 40, 45, 50 असं 40च्या पुढच्याच सगळ्या आम्ही. मग आता प्रश्न येतो की चाळीशी नंतर आता माणसाला वाटतं ना आपलं तारुण्य संपलं, आपली धावपळ संपली, म्हणजे आता जरा मुलं वगैरे मोठी व्हायला लागली आणि हळूहळू म्हणजे काय होतं चाळीशी नंतर आपल्या शरीराची ना हे होतं, झीज होत जाते, हळूहळू आपण वार्धक्याकडेच जातो ना. तर ना चाळीशी नंतर कसं आयुष्य जगावं किंवा कसं आपल्याला हॅप्पी आणि हेल्दी ठेवलं पाहिजे, तर याच्यासाठी फक्त तीनच गोष्टी करायच्या आहेत, अगदी सोप्या. तर म्हणजे माझ्या दृष्टीने मी तुम्हाला सांगते, मी जिथे जिथे काय वाचते ऐकतो आपण, कसं असतं कदाचित हे तुम्हाला सगळ्यांना माहीत पण असेल, पण कसं असतं माहिती आहे, आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत असतात पण कुणीतरी सांगितल्याशिवाय आपल्याला त्या बरं नाही वाटत. जसं तर मी कोणाचं तरी ऐकलं मग तुम्ही माझं ऐकाल, कारण ना आपण ऐकतो हे केलं पाहिजे कळतं, आणि पण आपल्या रोजच्या कामामध्ये एवढं व्यस्त होत जातो आणि ते पुन्हा विसरून जातो. मग सतत कोणीतरी हॅमर करायला पाहिजे, आठवण करून द्यायला पाहिजे, किंवा असं कोणीतरी बोललं की मग पुन्हा आपल्याला वाटतं नाही नाही आपल्याला हे करायला पाहिजे. तर तीन गोष्टी कोणत्या आहेत माहिती आहे का, एक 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 घेऊया आपण. पहिली गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आपला आहार. आपला आहार आपण आहे ना चाळीशीनंतर थोडा बदलला पाहिजे. बघा आपल्या चाळीशीनंतर आपल्या आयुष्यात थोडं स्थैर्य येतं, बऱ्यापैकी थोडं आर्थिक स्थैर्य आलेलं असतं, मुलं मोठी झालेली असतात, संसाराच्या जबाबदाऱ्या पार पडलेले असतात. मग हळूहळू आपलं ना वजन वाढायला सुरुवात होतं, बायकांचा मेनोपॉज सुरू होतो आणि पुरुषांच्या पण आयुष्यात तसंच असतं, त्यांचं पण पोट सुटायला लागतं जरा स्थिरस्थावर झाल्यावर आणि बऱ्यापैकी आल्या थोडंसं तसं मार्गाला लागल्यामुळे त्याचं खाणं वगैरे, कारण आपण म्हणतो ना, भरपूर केलं आयुष्यासाठी, भरपूर केलं, तर खायचे दिवस आले असं म्हणतो आपण. म्हणजे सगळ्यांसाठीच आहे, 40 नंतर स्त्री असो किंवा पुरुष असो, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये मग आपल्या शरीरामध्ये थोडेसे बदल घडायला लागतात. मग 40 नंतर कुणाला BP येतं, कुणाला थायरॉईड येतं आहे, कुणाला शुगर येते. त्याच्यामुळे काय करायला पाहिजे, आपल्या आहारावरती आपण कंट्रोल केला पाहिजे. आता जो माझा मुलगा खाणार, आपली मुलं जी खाणार ते आपण नाही खाऊ शकत, कारण त्यांची पचनशक्ती तेवढी स्ट्रॉंग आहे. त्या वयात आपण पण खाल्लोच की, पण आता आपण हळूहळू त्यातनं बाहेर पडलं पाहिजे, हेल्दी खाल्लं पाहिजे. म्हणजे काय, फळं, सलाडचा उपयोग जास्तीत जास्त सलाड खाल्लं पाहिजे आणि कार्ब्स आपले कमी केले पाहिजेत आणि भरपूर सारं पाणी प्यायला पाहिजे. ही एक गोष्ट केली पाहिजे, कारण आपली पचनशक्ती हळूहळू कमी होत जाते. त्याच्यामुळे आपल्याला जे पचेल तेच अन्न खाल्लं पाहिजे आणि आपल्याला जे काही पुढे डिझीज होणार आहेत किंवा आता झाले असेल ते कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आहार हा एकच उपाय आहे. आता दुसरी गोष्ट कुठली माहिती आहे का, मेडिकल चेकअप. दर 6 महिन्यांनी वर्षातनं एकदा आपली बॉडी चेक केली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये ना बॉडी चेक न करण्याची ना 2-3 कारणं आहेत, आपण करत नाही. का माहिती आहे का, आपल्याला एक ते चेकअप करणं म्हणजे खर्चाचं काम. एकदा बॉडी चेकअप करायचं किंवा काय साध्या टेस्ट करायच्या, काहीतरी बेसिक टेस्ट करायच्या म्हटलं तर 2-3 हजार लागतात. त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही. पण आपण काहीतरी मोठं अचानक घडलं की लाखोनी खर्च करतो, मग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असो काय असो, कारण बॉडी आपली ना थोडं थोडं तरी काहीतरी हिंट देत असते. त्याच्यामुळे हा चेकअप केला पाहिजे. मग बाकीचं काय नाही, पण ॲटलिस्ट HbA1c म्हणजे शुगर आहे, थायरॉईड आहे, BP आहे, नंतर आपलं CBC म्हणतात ना, तर म्हणजे ब्लड चेकअप, त्याच्यामध्ये सर्व येतं आपलं, तर ते केलं पाहिजे. आणि त्याची रेंज काय हे आपल्याला माहीत पाहिजे, तेवढा तरी अभ्यास आपल्याला पाहिजे. तर महाग असतं म्हणून बरेच जणं करत नाहीत, परवडत नाही वगैरे असं, पण त्याला इलाज नाही, कारण नंतर काहीतरी मोठं घडण्यापेक्षा किमान वर्षातनं तरी एकदा करायला हवं असं मला वाटतं. कारण माझ्या बाबतीत असंच झालं की मी सहज म्हणून केलं. सांगते ती गोष्ट पुढे चेकअपची. दुसरं चेकअप न करण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याला एक भीती असते, मी चेक करायला गेले आणि मला काही नाही आलं तर, अज्ञानात चूक. म्हणजे आता समजा मी आज चेक करायला गेली, माझं आता आपण ब्रेस्ट चेकअप करूया किंवा आपण शुगर करायला जाऊया किंवा काय, मग आपल्याला वाटतं बाई हे निघालं तर मला गोळी चालू होईल, त्याच्यापेक्षा न गेलेलंच बरं. जोपर्यंत आपल्याला काही त्रास होत नाही ना तोपर्यंत आपण करत नाही. पण कोणतीही गोष्ट जेव्हा अचानक होते एखादी बॉडीत काही बदल होतो, तो लगेच होत नाही, तो लास्ट कंडिशनला गेल्यावर किंवा त्याचं प्रमाण वाढल्यावर त्याचे सिम्पटम दिसतात. कधी कधी बघा ना, आपल्याला भरपूर ताप यायला लागतो, आपण इकडे तिकडे दवा पाणी करतो, औषध उपचार करतो, तापच कमी होत नाही. मग तेव्हा काहीतरी आतमध्ये शारीरिक मोठा बदल झालेला असतो, तो झालेला असतो चांगला वर्षभरापूर्वीच. त्याचे नंतर जेव्हा बॉडी थकते तेव्हा मग ते सिम्पटम्स येते. त्याच्यामुळे ते करायला हवं, ती भीती नको बाळगायला की नाही काय, उलट आपण लवकर केलं तर कसं ते सुरुवात असते, त्याचं आपण औषधाने किंवा आपल्या लाईफस्टाईल चेंज करून आपण ते थांबवू शकतो, रोखू शकतो किंवा ते टाळूसुद्धा शकतो. ती भीती मनामध्ये असते. आणि दुसरी भीती म्हणजे काय माहिती आहे का, बापरे मी चेकअप करायला तर डॉक्टर ना काही ना काहीतरी मुद्दाम सांगतात आणि आपलं ऑपरेशन करतील, आपल्याला बिल लावतील, कारण आता ते मेडिक्लेम असल्या म्हटल्यावर आपल्या डोक्यात तेच ना. आणि आहे असं असतील पण तसे डॉक्टर आहेत, पण चांगले डॉक्टर आहेत की, पण बेसिक टेस्ट करायच्या ज्या आपल्याला पण कळतात बाबा, थोड्या थोड्या ते कळतंच ना की शुगर वाढली का, कोलेस्ट्रॉल किती झालं आहे, हे आपण तेवढं रेंज आपली तेवढी माहिती आपल्यासाठी करून ठेवायची. कारण त्याच्यामुळे लोकांचा विश्वास नाही डॉक्टरांवरती किंवा आपल्या एकंदरीत जी हेल्थ सिस्टीम आहे ना त्याच्यावरती, की नाही आता माझा मेडिक्लेम आहे मग मला आता मी गेले तर हे ना काही ना काहीतरी माझ्या बॉडीमध्ये दाखवणारच, अशी एक भीती असते. म्हणजे ही तीन कारणं, एक खर्चिक कारणं, एक मनामध्ये भीती आपल्या की काहीतरी निघेल त्यातनं, आणि दुसरं म्हणजे डॉक्टरांवरती अविश्वास. आता माझंच उदाहरण सांगते, मला काय प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे नॉर्मल चाललं होतं, तर अहोंचं काहीतरी चेकअप होतं, तर मी म्हटलं चला माझं पण करून घेऊया लिपिड प्रोफाईल म्हणजे कोलेस्ट्रॉल चेक. तर माझ्या त्याच्यामध्ये थोडंसं कोलेस्ट्रॉल हाय आलं. बघा मी आत्ता केलं म्हणून मला कळलं, तशी मी नॉर्मलच होते, रोज योगा करते, रोज व्यायाम करते, फिट आहे, वजन वाढलेलं नाही, काय नाही. तर मग मी त्याच्यावर कंट्रोल केलं. आता कोणीतरी म्हटलं ना तुम्ही जरा बारीक झालात, का बारीक झाले, कारण मी बघितलं अरे वाढलं आहे तर आपलं कमी केलं पाहिजे. मग काय करायला पाहिजे, तेल कमी केलं, आहारातलं तेल कमी केलं, बाहेरचं खाणं तर मी कमीच करू दे, पण घरात जे तेलाचा वापर होतो ते कमी केलं, अजून पण बाहेरचं खाणं कमी केलं. आता ठरवलं आहे महिन्यातनं एकदा चीट डे हां करायचं, त्याच्यासाठी तर एकदम पण आपण कंट्रोल नाही करू शकत, पण मग महिन्यातनं एक महिनाभर व्यवस्थित डाएट फॉलो करायचा, महिना 15 दिवसातनं तुम्हाला जे काही इच्छा होते ते खायचं, किंवा एखाद्या फंक्शनला गेलं तर आपण खाऊ शकतो. पण या वयामध्ये आपल्याला मुलांशी कंपेअर करून चालणार नाही, ते पिझ्झा खाल्ला तर मी पिझ्झा खाल्ला, आपलं आपलं पचणार पण नाही. तर म्हणून हे मेडिकल चेकअप किंवा रुटीन चेकअप आहे ना, ते थोडंसं तुम्ही करून घ्यायला पाहिजे. 40 नंतर काय होतं, आपलं वजन वाढायला लागतं, वेट गेन होतं, तर आपल्या वजनावरती आपण लक्ष ठेवलं पाहिजे, नियंत्रण केलं पाहिजे. मग आता कोणीतरी मला विचारलं तुम्ही काय करता, वजन कमी झालं तुमचं, म्हणजे कसं कमी कसं झालं, हे सगळं केलं म्हणून झालं. आणि माझं ऑलरेडी वजन मी कंट्रोलमध्येच ठेवत होते, मला थायरॉइड आहे म्हणून. थायरॉइड मग माझा रिपोर्ट थायरॉईडचे नेहमी नॉर्मल येतात, कारण मी वजनावर कंट्रोल ठेवलं. तरीसुद्धा मला हे जाणवलं, कारण वय मॅटर करतं काही गोष्टींना. आपण किती फिट असो, किती व्यायाम केला तरी काही गोष्टी अनुवंशिक असतात, काही वयाने पण येतात, काही ट्रेसनी येतात. वजनाचं कंट्रोल कसं करायचं तर या पद्धतीने. म्हणजे बघा, पहिली गोष्ट आहार, दुसरी आहे मेडिकल चेकअप, आता तिसरी गोष्ट आहे शारीरिक आणि मानसिक आरोग्य. आता शारीरिक आरोग्य जपण्यासाठी आपण काय करणार? रोज 1 तास अर्धा तास व्यायामासाठी काढा. जे पण तुम्हाला करायचं आहे ना, योगा करा, थोडासा राऊंड मारून या, कारण ब्लड सर्क्युलेशन झालं पाहिजे. चालायला जा, काय करा. आणि हे झालं शारीरिक आरोग्य. आणि दुसरं आहे मानसिक आरोग्य, ज्याच्याकडे खूप सारं दुर्लक्ष केलं जातं, त्याला कोणी व्हॅल्यूज देत नाही असं आहे. ते काय असतं? mental health असते ना, mental health असते. आणि हे जे काही सगळं आपल्या शरीरामध्ये घडतं, जे काही प्रॉब्लेम्स निर्माण होतात, त्याचा संबंध त्या मेंटल हेल्थशी असतो. कारण आपल्याला ॲसिडिटी होते, कोणाला BP आहे, कोणाला शुगर आहे, स्ट्रेसमुळेच येतं. जेव्हा आपली mental health खराब असते, म्हणजे आपण सतत स्ट्रेस घेत असतो, चिडचिड होत असते, ताण असतो आपल्या, नकळत असतो. आपण म्हणतो मला मी तर नॉर्मल आहे, काय नाही, पण तो असतो घरचा, बाहेरचा, समाजाचा, पर्सनल लाईफचा, सगळ्यांना काही ना काहीतरी स्ट्रेस असतोच ना. मी तुम्हाला सांगते, मी रोज योगा करते, संध्याकाळी चालायला जाते. रोज अर्धा पाऊण तास आपल्याला दिलाच पाहिजे आपल्यासाठी, दुसरं कोणी देणार नाही, आपलं आपलंच द्यायचं आहे. आणि मानसिक आरोग्यासाठी म्हणजे प्राणायाम करा, 5 मिनटं करा, 10 मिनटं करा. त्याच्यामुळे काय होतं, हळूहळू ते आपलं मन फ्रेश राहतं, आपण दिवसभर आनंदी राहतो आणि ते हार्मोन्स क्रिएट होतात आणि ताण कमी होतो. आणि ताण कमी करायचा, मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्याचं एक गोष्ट म्हणजे शेअर करा. जसं आता मी तुमच्याशी काही शेअर करते, मन कुठेतरी हलकं करा. 1-2 मैत्रिणी असतील त्यांच्याकडे बोला. अगदीच कोणी नाही, नाही माझ्या मैत्रिणी मला नाही बरोबर, त्यांना माझं आवडत नाही, तर परमेश्वराजवळ करा, चिंतन करा, झाडांशी बोला, फुलांशी बोला, पण व्यक्त व्हा कुठेतरी. कारण ते जर व्यक्त नाही झालं तर ते तसंच आत साठून राहतं. आणि दुसरं म्हणजे तुमच्या इच्छा, तुमचे छंद हे तुम्ही जोपासा, ते मन मारून ठेवू नका. कारण जे तुम्हाला आवडतं ना ते तुम्ही करा. जसं आता मला आवडतं हे यूट्यूब चॅनल, त्याच्यामुळे तुमच्याशी बोलायला आवडतं, गाण्यांवरती डान्स करायला आवडतं, गाण्यांवरती लिपसिंग करायला आवडतं. हा माझा छंद आहे, मला आवडतं, त्यातनं मला आनंद मिळतो आहे. मग कुणाला गाण्यातनं मिळत असेल, कुणाला चित्र काढण्यातनं मिळत असेल, कुणाला काय म्हणतात ना पाककलेतनं मिळत असेल, कुठचाही तुम्हाला जो छंद असेल तो जोपासा. त्याच्यामुळे आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहतं. आणि दुसरं म्हणजे असं की ना, क्वांटिटीला महत्त्व देऊ नका, क्वालिटीला महत्त्व द्या. माझ्याकडे 50 मैत्रिणी आहेत, 100 जणांच्या घोळक्यात मी आहे. त्याच्यापेक्षा 4 मैत्रिणी असू देत, 2 मैत्रिणी असू देत, पण त्या जीवाभावाच्या असू देत, ती माणसं जीवाभावाची असू देत.
नाहीतर काय होतं, आपला वेळ त्यात वाया जातो आणि आपल्याला काय म्हणतात ना, नकारात्मकता येते. क्वांटिटीमध्ये त्यांना हे करू नका, माझ्याकडे एवढ्या मैत्रिणी आहेत, माझं एवढे सगळं फ्रेंड सर्कल आहे, छोटं का असे ना, पण असं पाहिजे की जे तुम्हाला मानसिक शांतता देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या करिअरवरती लक्ष द्या, चार पैसे गाठीशी ठेवा. मानसिक सुरक्षितता तेव्हाच येते जेव्हा हातात पैसा असेल. याच्याशी ज्यांच्याकडे पैसा आहे ते पण सहमत असतील आणि ज्यांच्याकडे पैसा नाही ते पण सहमत होतील. बघा, ज्यांच्याकडे थोडंफार स्थिरस्थावर आहे तर ते थोडे रिलॅक्स असतात, ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांचं मन सतत अस्थिर असतं, त्यांना उद्याची चिंता असते, मग मानसिक आरोग्य कसं राहणार. म्हणून तरुणपणातच कष्ट करा, स्वतःची एक पुंजी तयार करा, स्वतःच्या भविष्यासाठी काहीतरी जमा करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आर्थिक स्थैर्य आलं की तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. आणि अजून पण 40 जरी असेल तरी अजून आपण वर्किंग असू तर पुढच्या दृष्टीने प्लॅन करा, आर्थिक गोष्टींनी स्टेबल व्हायचा प्रयत्न करा, थोडंसं तरी उर्वरित आयुष्यासाठी काही पुंजी बाजूला काढून ठेवा, मग तुम्हाला मनशांती मिळेल. आणि सगळ्यात शेवटचे आता 3 पॉईंट महत्त्वाचे ते सांगते, म्हणजे आपल्या कुटुंबाला वेळ द्या, आपल्या कुटुंबाचं महत्त्व समजा. काही लोकं कुटुंबाला अजिबात महत्त्व देत नाहीत, बाहेर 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 सतत कामं कामं कामं, सोशल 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 व्हायला पाहिजे, पण कितपत व्हायला पाहिजे ते पण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण काय माहिती आहे का, ह्या समाजासाठी तुम्ही किती करा, चांगल्या लोकांसाठी तुम्ही करा, समाजात चांगली वाईट सगळ्या प्रकारची लोकं आहेत, चांगल्या लोकांसाठी तुम्ही अवश्य करा, पण जी लोकं सतत निगेटिव्ह बोलणारी आहेत, ज्यांना सतत उणत उणत दिसतं, जे जे कधीच आपल्या मदतीला धावून येत नाही, अशा लोकांसाठी तुम्ही तुमचा वेळ घालवू नका. कारण अडचणीच्या वेळेला पहिल्यांदा आपल्याला धावून येतात ते आपले कुटुंबातलीच लोकं. तुम्हाला उद्या काय झालं ना तर पहिलं घेऊन पळणार तुमच्या घरातली माणसं. समाज नंतर हॉस्पिटलला येणार बघायला नारळ पाणी घेऊन किंवा काहीतरी घेऊन किंवा थोडे एखादा फोन करतील. मी म्हणत नाही समाजाशी कॉन्टॅक्ट राहिलंच पाहिजे, पण कुटुंबाला दुर्लक्ष करून काही लोकं कायम बाहेर असतात, त्यांना बाहेरचंच बरं वाटतं, बाहेरच्याच घोळक्यात राहायला आवडतं. जायला पाहिजे, मित्र मैत्रिणी सगळं असायला हवं, पण प्रमाण त्याचं ठरवून घ्या. कुटुंबाशी संवाद साधा, कुटुंबाला वेळ द्या. एकदा तरी एक कुटुंबावर छोटीशी पिकनिक काढा, छोटी काढा मोठी काढा, तुमच्या ऐपतीप्रमाणे काढा. वर्षातनं 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा जा. अगदीच पैसे नसतील तर कुटुंबाबरोबर गावाला जा. कुटुंबावर 2 दिवस घरात बसा शांतपणे, त्यांच्याबरोबर जे करता येईल ॲक्टिव्हिटी त्या करा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे टॉक्सिक लोकांपासून दूर राहा, नाहीतर तुमची mental health खराब होते. तुम्ही असं आहे बघा, जेवढं तुम्ही समाजाला, ह्या टॉक्सिक लोकांना किंवा लोक काय म्हणतील या विचारातून तुम्ही जितकं लोकांना भाव द्याल ना, तेवढीच लोक तुम्हाला घाव देणार.
जितकं लोकांना भाव देऊ तितके लोक आपल्या घाव द्यायला बसलेले आहेत. त्याच्यामुळे इतका विचार करू नका. तुमचं लाईफ तुमच्या अटींवर जगा, छान करिअर करा, पैसा कमवा, योग्य मार्गाने पैसा कमवा आणि त्याची बचत करा आणि एन्जॉय करा लाईफ. तर आपलं आयुष्य पुढे छान 40शीनंतर मस्त हॅप्पी आणि हेल्दी आपण राहू शकतो. तर आज मला हे शेअर करायचं होतं. हे बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत पण असेल, मी काय वेगळं सांगत नाही, आपण सगळीकडे ऐकतो, पण सतत कोणीतरी सांगितलं, एखादी मैत्रीण बोलली तर आपल्याला अजून बरं वाटतं. मी कुठेतरी ऐकते, मग मला वाटतं नाही माझ्या चार लोकांना मला सांगायला पाहिजे, ही चांगली गोष्ट आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, आजच्या गप्पा इथेच संपूया, पुन्हा भेटूया, बाय बाय. अरे वाजले 11, निघायचे मला.